तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही कांद्याची साईज बघा किंवा कांद्याची सध्याची कंडिशन बघा, एकदम जबरदस्त त्या ठिकाणी कांदा झालेला आहे आपला. तर यासाठीचं जे नियोजन आहे ते आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी सगळं व्यवस्थित उपलब्ध आहे. तुम्ही जर मधी जरी बघितलं तरी तुम्हाला इथं दिसेल की एकदम जबरदस्त त्या ठिकाणी फुटवे आहे, पातींची संख्या त्या ठिकाणी मेंटेन आहे आणि करपा वगैरे काही दिसत नाही. एकदम जबरदस्त हिरवागार त्या ठिकाणी आपला प्लॉट झालेला आहे. तर यासाठीचं जे नियोजन आहे ते आपण काय काय केलेलं आणि कशा प्रकारे आपलं याच्यामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल किंवा पाणी व्यवस्थापन असेल, याचे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. ते तुम्ही नक्की चॅनल पेजला व्हिजिट करून सबस्क्राईब करून नक्की बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्ही पण Agricoss Arjuna सोबत जुडले जाल आणि आपल्या उत्पादनात त्या ठिकाणी लक्षणीय लक्षणीय वाढ कराल. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक नक्की करा.